मी याच्यासाठी नाही आलो, अगदी ठरवून तुमचं पोस्टर आलं शोक कवी संमेलनाचं आणि मनात म्हणालो की काही झालं तरी जायला मिळालं तर खूप बरं होईल. कंबरडं खूप दुखतंय, हृदय ठणकतंय, हृदय अठ्ठेचाळीस टक्के जी जिवंत आहे आणि कंबर दुखते खूप. आता मग डॉक्टरणीकडे गेलो, तिनं गोळ्या दिल्या. त्या गोळ्या खाल्ल्यावर लक्षात आलं की पोटच गडबडतंय आपलं. आणि तरी आजारी असतानाही आलो आणि संदेश भंडारे यांचा फोन आला अच्छा की जायचं का नाशिकला असं उत्साहाच्या भरात. मी म्हटलं कोणीतरी हवंच होतं, कोणीतरी सोबत हवं होतं.
बरोबर आहे.
मग निघालो, रात्री आलो. मला माहिती होतं आपण अकराला बाप जन्मी पोहोचू शकत नाही. कुसुमाग्रज आणि माझी एक गोष्ट जुळते, साहित्यिक म्हणून ते खूप मोठे होते, पण त्यांची माझी एक गोष्ट जुळते, उशिरा झोपायचे आणि आरामात जेव्हा सूर्य नीटच तापेल तेव्हाच उठायचे. माझ्या लक्षात आलं आपण अकराला सहाला निघू, अकराला पोहोचू असं नाही होणार. मग म्हणून आदल्या रात्री आलो, काल इथं मुक्कामाला राहिलो आणि शोकसंमेलन, शोक कवी संमेलन याच्यासाठीच आलो खास. हे ऐकू दिवसभर बसू आणि या जंगलाबद्दल जे काही चालू आहे त्याच्यात आपलं लुकडं योगदान देऊ. काही योगदान म्हणजे काय, बसून कविता ऐकणे. कविता छापलेल्या आहेत, मी लोकांच्या ऐकलेल्या, स्वतःही केल्या, पण मला कविता कधी जमल्या नाही. मला कविता लिहिण्याचा आत्मविश्वास नाही. कवी व्हायला काळे बिळे कुठे गेले गेले
आहे आहे.
तसले लोक लागतात की जहाल आणि तगडा मेंदू लागतो कविता करायला. माझा मेंदू हलका आणि मवाळ आहे, त्यामुळे कविता होणं अवघड आहे. पण तरी कविता ऐकण्याची आवड आहे. तर मी ठरवलं की अकरा ते तीन इथं हजर राहू आणि आता आलो. आणि राजला पाहिल्यानंतर मला चकित व्हायला लागलं. हा यांना आयोजित केलं का त्यांनी?
आम्हीच सगळे ते श्रीकांत देशमुख म्हणून आहेत, त्यांनी पुढाकार.
सगळे लोक आले. नाही, पण राजला पाहून आनंद. हा, राजला ते
सहभागी व्हायला आलेले, मला इथे उभं केलं.
हा
हा, या ना इकडं.
श्रीकांत
तर काहीतरी मनोगत व्यक्त करा ना. नाशिककर तुम्हाला ऐकताय.
हेच चालू आहे, हेच चालू आहे ना.
हां.
अजून काय मनोगत? मनात येतं ते बोलणं म्हणजेच मनोगत.
त्यांना वाटलं तुम्ही झाडांबद्दल काही बोलणार आहात का, असं त्यांना वाटलं.
एक वाजलेला आहे.
त्यांना वाटलं हे झाड तोडणाऱ्यांबद्दल काही बोलणार आहात का.
फार शिव्या घालून झालेल्या आहेत मगाशी, अजून नव्यानं
ते आई त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे ना.
हे जे करतोय आपण सगळं, मला इथं आल्यानंतर इतकी जत्रा भरलेली पाहिल्यानंतर माझ्या माहितीनुसार कुठल्या तरी एका गढवाल वगैरे वेणी कलम गढवालकडं खूप वर्षांपूर्वी बहुगुणा नावाच्या माणसानं चिपको आंदोलन सुरू केलं होतं. आम्ही ते ऐकत होतो आणि आश्चर्य वाटायचं की आपल्या साध्या भोळ्या आया बहिणी जाऊन एकेका झाडाला मिठ्या मारतात. हे झाडांना मिठ्या मारण्याचं प्रकरण गेल्या चारशे वर्षात महाराष्ट्रात घडलेलं नव्हतं.
तर हे जे कुठलं सरकार आहे आता, तथाकथित सरकार, सरकार म्हणजे काहीतरी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि आपण आता मालक झालोय आणि आपणच सगळ्यांना पिळून काढायचं, अशा नव्यानं जे सरकार नावाची यंत्रणा आली आहे तिला मी धन्यवाद म्हणू इच्छितो. तिचे उपकार आहे. तिनं काय केलं तर सरकार कधी कधी चांगली कामं करतं. या सरकारनं एक चांगलं काम असं केलं, त्यांनी ठरवलं इथली झाडं तोडू. हे फार महत्वाचं आहे बरं का. त्यांनी ठरवलं इथली झाडं तोडू, हे सरकारचं चांगलं काम आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की आपण जे सगळे बावळट आहोत ना, झाडांबद्दल अनभिज्ञ, झाडांबद्दल अनास्था असलेले आणि कितीही झाडं तोडणारे, लाकडं जाळणारे, माणसं जाळण्यासाठी तीनशे साठ लाकडं किलो वाया घालवणारे, असे जे लोक आहोत ना, आत्ता एवढे हे तुमच्या जागृती आली सरकारमुळेच आली ना. सरकारचे उपकार मानले पाहिजेत ना. ते कोणतरी चंद्रावरचे आहेत, ते उतरले खाली अचानक आणि म्हणाले इथलं तपोवन आम्ही नष्ट करणार आणि बिल्डरांना देणार आणि विकास करणार सिमेंटचा आणि मग आणखी वाट लावणार, आणखी प्रदूषण करणार. आणि समाज आपला जो काही मुरदाड आहे गेली चारशे वर्ष, दोन चार वेळा प्रयत्न झाले जागृत करण्याचे, त्यांचं ऐकलेलं नाही. आपण शिवाजी महाराजांचं कधीच काही ऐकलेलं नाही, तुकाराम महाराजांचं कधीच काय ऐकलेलं नाही. इथे एक अरुण काळे नावाचा कवी होता, त्याचं कधीच काय ऐकलेलं नाही. हा काहीतरी करतो, त्याचं ऐकलेलं नाही. तो चित्रकार आहे, कवी आहे, तो तळमळून लिहितो, काय काय कधीच ऐकलेलं नाही. आणि मी गेली कित्येक वर्ष तोंड फाटेपणा करून आयोजकांना शिव्या घालून भाषणं केली हा, की हे काय चाललंय आणि संविधान वगैरे असं काहीतरी बोंबलत होतो. मला विशेषतः हे बोलणार मी आता, बोलायला बोलवलं, मला मोदी साहेबांचे प्रचंड मोठे उपकार मानायचे. मोदी साहेब येण्याआधी आम्ही गावोगावी संविधानाचा जागर करत हिंडायचो. संविधानानं वागलं पाहिजे, कायद्यानं वागलं पाहिजे वगैरे वगैरे, नागरिक शास्त्र पाळलं पाहिजे. काही फरक पडायचा नाही. किती रोखठोक बोलता, किती स्पष्ट बोलता आणि लोक टाळ्या वाजवायची आणि निघून जायचे. तर संविधान, बाबासाहेब, महात्मा गांधी किती बोंबलत हिंडा. चौदाच्या आधी आमची फक्त भाषणं व्हायची, मानधनं मिळाली तर मिळाली. एकदा तर मी चौदा हजार रुपये खर्च करून चंद्रपूरला भाषण केलं एक तासाचं, एक हजार रुपये मानधनात परत आलो, तेरा हजार तोटा. हे करून घेतलंय आम्ही, केलं कारण हे झालं पाहिजे, काही बदल झाला पाहिजे. संघटना चालवल्या, वेगवेगळ्या चळवळीत राहिलो, किती चळवळी, भटकेमुक्तांच्या चळवळीत राहिलो, दलित चळवळीत राहिलो, आदिवासींच्या चळवळीत, शेतकऱ्यांच्या चळवळीत खूप राबलो, रस्त्यावर बसलो. कांदा आंदोलन मला माहितीच नव्हतं. आपला जो शेतकरी आंदोलन सुरू करणारा माणूस दुसरीकडनं झाला. आम्ही भोळे होतो लहान वयाचे. चाकणच्या.